नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत सगळ्यात सोपा आणि कन्फ्यूज करणारा तडकता भडकता टॉपिक म्हणजे वाक्यांचे प्रकार. याच्यानंतर आपण टी सी एसने दोन हजार पंचवीसमध्ये विचारलेल्या काही प्रश्नांचा सरावही घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा एकही मार्क कुठेही जाणार नाही. फक्त एकदाच बघा आणि आपले दोन मार्क फिक्स करा. तर चला सुरू करूया वाक्यांचे प्रकार. बघा, मराठी व्याकरणात वाक्यांचे दोन प्रकार पडतात आणि ते कसे आहेत ते आपण बघूया. बघा, पहिला प्रकार असतो जो अर्थावरून पडतो, अर्थावरून पडणारा प्रकार. आणि दुसरा जो आहे तो कसा आहे, वाक्यात असणाऱ्या विधानांवरून पड पडणारे प्रकार. अर्थावरून पडणारे प्रकार आणि वाक्यात असणाऱ्या विधानावरून पडणारे प्रकार. तर मराठी व्याकरणात वाक्याचे दोन प्रकार पडतात, एक अर्थावरून आणि एक वाक्यात असणाऱ्या विधानांवरून पडणारे प्रकार. तर अर्थावरून पडणारे प्रकार, अर्थावरून पडणारे प्रकार कोणते आहेत ते आपण बघून घेऊ. पहिलं येतं विधानार्थी वाक्य, दुसरं आज्ञार्थी वाक्य, प्रश्नार्थक वाक्य, उद्गारार्थी वाक्य. अर्थावरून वाक्याचे मुख्य चार प्रकार पडतात, विधानार्थी, आज्ञार्थी, प्रश्नार्थक, उद्गारार्थी वाक्य. तर त्यातलं पहिलं बघून घेऊ आपण, विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य म्हणजे सरळ साधं स्टेटमेंट असतं, जे म्हणजे आता उदाहरण द्यायचं झाल्यास जेव्हा एखाद्या गोष्टीविषयी विधान केले जाते त्या वाक्यप्रकारास विधानार्थी वाक्य म्हणतात. त्याला काय म्हणायचं, विधानार्थी वाक्य. एक सिम्पल स्टेटमेंट असतं. आता उदाहरण दिलेलं आहे त्यांनी, कावळ्याने चिमणीची अंडी खाल्ली. कावळ्याने चिमणीची अंडी खाल्ली हे वाक्य कसं आहे, विधानार्थी. नेक्स्ट, आता बघा, विधानार्थी वाक्याचे परत पुढे दोन प्रकार पडतात. विधानार्थी वाक्याचे परत किती प्रकार पडतात, दोन प्रकार पडतात. एक म्हणजे होकारार्थी वाक्य आणि दुसरं म्हणजे नकारार्थी वाक्य. बघा, होकारार्थी वाक्य म्हणजे काय हो, तर एखाद्या विधानामधून, एखाद्या वाक्यामधून कृतीचा होकार दर्शवला जातो. कृतीचा होकार दर्शवला जातो म्हणजे हे वाक्य नेहमी पॉझिटिव्ह असते. तर नकारार्थी वाक्य म्हणजे काय, कृतीचा नकार दर्शवला जातो. काय दर्शवला जातो, कृतीचा नकार दर्शवला जातो. ह्याच्यामध्ये कायम कसे असतात, निगेटिव्ह वाक्य असतात. आता होकारार्थी वाक्य बघा, मी दही भात जेवीन, शिल्पाने कोमलला मारले. याच्यामध्ये कुठेही निगेटिव्ह शब्द वापरलेला नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल न, ना असे जोडून काहीच नाही आहे याच्यात. आता इकडे नकारार्थी वाक्यामध्ये अजय परीक्षेच्या वेळी गोष्टीची पुस्तके वाचत नाही, याच्यामध्ये नाही आले, तर हे वाक्य कसं आहे, नकारात्मक. तो कधीच खोटे बोलत नाही, तो कधीच खोटे बोलत नाही, हे वाक्य कसं आहे, नकारार्थी वाक्य.
दुसरा प्रकार आज्ञार्थी वाक्य. जेव्हा एखाद्या विधानावरून आज्ञा दिल्याचा बोध होतो तेव्हा त्याला आज्ञार्थी वाक्य असे म्हणतात. कसं? आज्ञा दिल्याचा बोध होतो. जेव्हा एखाद्या विधानावरून आज्ञा दिल्याचा बोध होतो तर त्याला आज्ञार्थी वाक्य म्हणतात. आता याची उदाहरणं दिली आहेत. महेश दुकानात जा, रमेश इकडे ये, दिवांना देवा सर्वांना सुखी ठेव, सर्वांनी रांगेत उभे राहा. याच्यामध्ये आज्ञा दिली जाते, त्याला काय म्हणायचं? आज्ञार्थी वाक्य. तिसरा प्रकार प्रश्नार्थक वाक्य. तिसरा प्रकार काय हो? प्रश्नार्थक वाक्य. या प्रकारची वाक्य ही प्रश्नसूचक असतात. या वाक्यातून प्रश्नांचाच बोध होतो. आता बघा हे कसं ओळखायचं, तर खूप सोपं आहे. ज्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असेल ते वाक्य म्हणजे प्रश्नार्थक वाक्य समजावे. प्रश्नचिन्ह असलं की ते वाक्य प्रश्नार्थक. बघा, तू किती वाजता शाळेत जाणार आहेस, राम काय करतो, तर याला म्हणायचं प्रश्नार्थक वाक्य. चौथा प्रकार उद्गारार्थी वाक्य. चौथा प्रकार काय? उद्गारार्थी वाक्य. तर याचा अर्थ काय हो? ज्या वाक्यात एखाद्या भावनेची तीव्रता उद्गारातून स्पष्ट होते त्या वाक्यास उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. मराठी व्याकरणात उद्गारार्थी वाक्याला विशेष महत्त्व आहे. वाक्यात किती, केवढा, काय असे शब्दप्रयोग असतात. किती, केवढा, काय असे शब्दप्रयोग असतात. तर उदाहरण बघून घेऊ आपण. काय ही बडबड. बघा आता इथे बघा दुसरं उदाहरण आहे. अरे बापरे, केवढा मोठा हा प्राणी. तर हे कसे वाक्य आहे? उद्गारार्थी वाक्य. यात आनंद, आश्चर्य, दुःख अशा एखाद्या भावनेतून निघणारे उद्गार असतात. आता आपल्याला आनंद झाला की आपण किती आपल्या अशा आतून उकळ्या फुटत असतात, तर आपले इन्स्टंट ज्या रिॲक्शन बाहेर पडतात त्याला आपण ते उद्गार असे म्हणतो. म्हणजे याच्यातून आपल्या फक्त भावना स्पष्ट होतात, आनंद, आश्चर्य, दुःख असं. आता मुख्य प्रकार बघू आपण, विधानांवरून पडणारे वाक्याचे प्रकार. आता आधी काय बघितलं आपण? सगळ्यात पहिलं अर्थावरून पडणारे. अर्थावरून पडणारे मध्ये किती? चार उपप्रकार होते. तर आता हा दुसरा प्रकार आहे विधानांवरून पडणारे वाक्याचे प्रकार. तर बघा याच्यामध्ये तीन मुख्य प्रकार आहेत, केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य. किती आहेत? केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. त्यातलं पहिलं बघून घेऊ, केवल वाक्य. ज्या वाक्यात एकच उद्देश असून एकच क्रियापद असते त्यात त्यास केवल वाक्य असे म्हणतात. आता बघा, ज्या वाक्यात एकच उद्देश आणि एकच क्रियापद. आता उद्देश म्हणजे काय? उद्देश म्हणजे कर्ता. उद्देश म्हणजे काय हो? तर उद्देश म्हणजे कर्ता. ज्या वाक्यामध्ये एकच कर्ता आणि एकच क्रियापद असते त्याला आपण केवल वाक्य असे म्हणतो. या केवल वाक्याला शुद्ध वाक्य असेही म्हणले जाते. केवल वाक्याला अजून काय म्हणतात? शुद्ध वाक्य.
उदाहरण बघून घेऊ. निकिता पुस्तक वाचते. निकिता पुस्तक वाचते. बघा, एकच वाक्य कसे, तर निकिता पुस्तक वाचते, एक कर्ता एक क्रियापद. श्रीमंत व्यक्तीला गरिबाची पर्वा नसते. याच्यामध्ये पण एकच क्रियापद आणि एकच कर्ता. दुसरा प्रकार बघून घेऊ, मिश्र वाक्य. दुसरा प्रकार काय आहे? मिश्र वाक्य. जेव्हा दोन स्वतंत्र वाक्यात गौणत्व, लक्षात ठेवा ही गोष्ट, गौणत्व बोधक उभयान्वयी अव्यय जोडून जेव्हा एक वाक्य तयार होते त्यास मिश्र वाक्य म्हणतात. गौणत्व बोधक उभयान्वयी अव्यय. उदाहरण बघून घेऊ. जो मनुष्य चोरी करतो त्यास शिक्षा होते. जो चोरी करतो त्यास शिक्षा होते. यात त्यास शिक्षा होते हे वाक्य मुख्य असून जो मनुष्य चोरी करतो हे त्यावर अवलंबून असणारे गौण वाक्य आहे. आता याच्यामध्ये मुख्य वाक्य कोणते आहे? त्यास शिक्षा होते. कोणाला शिक्षा होते? जो चोरी करतो त्याला. दुसरं उदाहरण बघून घेऊ, तुम्हाला जास्त व्यवस्थित समजेल. जे चकाकते ते सोने नसते. आता इथे काय मुख्य वाक्य काय आहे? सोने नसते. काय सोने नसते? जे चकाकते ते सोने नसते. म्हणजे जे चकाकते ते काय आहे? गौण वाक्य आहे. आणि ते मुख्य वाक्य काय आहे? सोने नसते. मिश्र वाक्य खालील उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात. आता ही उभयान्वयी अव्यय कोणते आहेत तेही बघून घेऊ. पहिले येतं स्वरूपबोधक. स्वरूपबोधक म्हणजे काय? की, म्हणून, म्हणजे असे जर तुम्हाला दोन वाक्य जोडण्यासाठी जर अव्यय आढळले तर त्याला आपण म्हणायचं स्वरूपबोधक. कारणबोधक म्हणजे काय? कारण, का, की, कारण की असं जर मध्ये आले तर त्याला कारणबोधक म्हणतात. उद्देशबोधक म्हणून, यास्तव, म्हणून असं झालं, यास्तव आम्ही असं केलं, याला काय म्हणायचं? उद्देशबोधक. संकेतबोधक म्हणजे काय? जर, तर, म्हणजे, की, तो आला की मी जाईन, तू ये म्हणजे मी बसेन, जर तो आला तर आम्ही जाऊ, या टाईपमध्ये. तिसरा प्रकार आणि सगळ्यात शेवटचा प्रकार म्हणजे संयुक्त वाक्य. जेव्हा दोन किंवा अधिक वाक्य के दोन किंवा अधिक केवल वाक्ये खालील प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात अशा वाक्यास संयुक्त वाक्य असे म्हणतात. बघा, मिश्र वाक्य याच्यामध्ये आपण काय केलं होतं? हम्म गौणत्व वाक्य, सॉरी गौणत्व अव्यय, गौणत्व बोधक उभयान्वयी अव्यय यांनी ती जोडली होती. तर इथे काय आहे? प्रधानत्व सूचक, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात अशा वाक्यास काय म्हणतात? संयुक्त वाक्य. समुच्चय बोधकमध्ये काय येतं?
आणि व शिवाय, आणि व शिवाय आलं की काय होतं? समुच्चयबोधक, प्रधानत्वसूचक अव्यय. विकल्पबोधकमध्ये काय? अथवा किंवा की, अथवा किंवा की. न्यूनत्वबोधक पण पण पंतु पण परंतु परी, पण परंतु परी. न्यूनत्वबोधक जिथे शंका वगैरे राहते ना त्याला आपण न्यूनत्वबोधक म्हणतो. परिणामबोधक म्हणून सबब, म्हणून किंवा सबब. उदाहरण बघून घेऊ आपण. देह जाओ अथवा राहो, देह जाओ अथवा राहो, इथे अथवा वापरला आहे. गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. विकल्प ऑर, आयदर ऑर त्या टाईपमध्ये. मरावे परी कीर्तिरूपी उरावे, मरावे तरी कीर्तिरूपी उरावे. तर इथे परी हा शब्द आहे जो न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे. तर टी सी एसने विचारलेला काही आपण प्रश्न बघून घेऊ. दोन हजार पंचवीसमध्ये विचारलेले प्रश्न आहेत मित्रांनो, तर हे शेवटपर्यंत बघा सगळ्यांनी, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. बघून घेऊया प्रश्न काय आहे. आजची मुले सुदैवी आहेत कारण रोज रोज नवीन गोष्टी त्यांच्या कानावर पडतात. आजची मुले सुदैवी आहेत कारण रोज रोज नवीन गोष्टी त्यांच्या कानावर पडतात. आता बघा बरं, हे वाक्य कोणतं आहे? हे वाक्य कोणतं आहे? प्रश्न पहिला, आजची मुले सुदैवी आहेत कारण रोज नवीन नवीन गोष्टी त्यांच्या कानावर पडतात. आजची मुले सुदैवी आहेत कारण रोज नवनवीन गोष्टी त्यांच्या कानावर पडतात. <coughs> सॉरी, तर बघून घेऊ कोणतं वाक्य आहे. इथे कारण हा शब्द वापरला आहे. कारण काय वापरला इथे? कारण म्हणजे काय? तर हे मिश्र वाक्य आहे. हे काय आहे? मिश्र वाक्य आहे. मिश्र वाक्य हे त्याचे योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघून घेऊ. खालीलपैकी संयुक्त क्रियापद असणारे वाक्य ओळखा. संयुक्त क्रियापद असणारे वाक्य. राणी गाणे गाते? नाही. रमेश खरे बोलतो? नाही. आई गोष्ट सांगते? नाही. राहुल अभ्यास करत आहे. हे कसे वाक्य आहे? संयुक्त वाक्य आहे. त्याने मला घरी बोलावले परंतु मी गेलो नाही. या वाक्याचे केवल वाक्यात रूपांतर करा. त्याने मला घरी बोलावले पण मी घरी गेलो नाही या वाक्याचे केवल वाक्यात रूपांतर करा. आता केवल वाक्य म्हणजे काय हो? ज्याच्यामध्ये एकच कर्ता आणि एकच क्रियापद, एकच उद्देश आणि एकच क्रियापद असतो. तर बघून घेऊ आपण. त्याने मला बोलावले तरी मी गेलो नाही, नाही. त्याने मला घरी बोलावूनही मी गेलो नाही, हे असू शकतं.
त्याने मला घरी बोलावले आणि मी गेलो नाही, हे पण नाही, इथे आणि वापरलाय. त्याने मला घरी बोलावले तरी सुद्धा मी गेलो नाही, तर हे पण नाही येणार. याचं योग्य उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक दोन, त्याने मला घरी बोलावूनही मी गेलो नाही. तिसरा प्रश्न, मुलांनो सर्वजण खाली बसा या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? आता हे कोणत्या प्रकारचं वाक्य हे आपण सांगायचं. मुलांनो खाली बसा, आज्ञा देतोय ना आपण, आज्ञा दिली म्हणून हे कसलं वाक्य आहे? आज्ञार्थ. तुम्ही भाषण केले असते तरी चालले असते या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे आपल्याला. तुम्ही भाषण केले असते तरी चालले असते, तर केवल वाक्य आहे का हे? नाही. विधानार्थी आहे का? नाही. अकरणरूपी आहे का? नाही. तर हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? संकेतार्थी वाक्य. जर तर तुम्ही भाषण केले असते तरी चालले असते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आपलं चॅनल आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.